पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आज दोन दिवस गेली सोमनाथ मंदिराच्या संदर्भामध्ये जी भारतीयांची विजय गाथा आहे त्या संदर्भामध्ये अत्यंत सुंदर असा उपक्रम सोमनाथ येथे घेत आहे. परंतु महाराष्ट्र आणि सोमनाथचं जे नातं आहे, सोमनाथ आद्य ज्योतिर्लिंग आहे, आपण जाणत आहात ज्या पद्धतीने देशाचे पहिले गृहमंत्री उपपंतप्रधान असलेले सरदार वल्लभभाई पटेल यांनी या मंदिराचा जिर्णोद्धार केला, परंतु महाराष्ट्राचे सर्वोच्च वैदिक असलेले विद्वान असलेले तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी वाई यांच्या शुभहस्ते यांच्या आचार्यत्वामध्ये सोमनाथ मंदिराची प्राणप्रतिष्ठा ही संपन्न झाली आहे. हा महाराष्ट्राचा अत्यंत मोठा असा गौरव या निमित्ताने सर्व मराठी जनांच्या समोर यावा अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांना मी या ठिकाणी अभिवादन करतो.